नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आता हे सगळे पाचोऱ्यामधले सगळे हे व्यापारी लोक आहेत, ते पोलीस स्टेशनला आलेले आहेत. का तुमच्यासोबत असं कसं काय घडलं, थोडंसं बोला.
साहेब, होतं काय, गिराईक दुकानावर आल्यावर त्यांनी काही वस्तू दाखवायला सांगितली तर दुकानदार हा वस्तू दाखवतो. तर त्याप्रमाणे ते आले, सोयाबीन तेलची कॅन पाहिजे म्हणे 15 किलोची. आपण त्यांना कॅन दाखवली, दाखवा म्हणे आम्हाला कॅन. त्यांना कॅन दाखवली. कॅन दाखवल्यावर त्यांनी भाव वगैरे विचारपूस केली, त्यांना भाव वगैरे सांगितला. दोन पोरं होते ते, निळ्या कलरच्या ज्युपिटर गाडीवर, बिगर नंबर प्लेटची गाडी होती. दोन्ही साईडला नंबर प्लेट नव्हती. त्यांनी भाव वगैरे सांगितलं, आपण एक्सेप्ट केलं. त्यांनी त्यांनी ऑनलाईन पेमेंट करतो सांगितल्यावर ऑनलाईन पेमेंट करण्याचं भासवलं, स्कॅन केला आपला बारकोड. बारकोड स्कॅन करून दुकानाचं नाव आलं. त्यांनी सांगितलं म्हणे, भाऊ हे नाव आलंय. म्हटलं हो बरोबर आहे, कर पेमेंट. ही प्रोसिजर चालू होती तोपर्यंत दुसऱ्या व्यक्तीने ती कॅन उचलली, त्याच्या गाडीवर ठेवली. गाडीवर ठेवून गाडी चालू केली. आता तो म्हणे भाऊ पेमेंट डन झालं. म्हटलं भाऊ पेमेंट तुझ्याकडे आलेलं आमचं कामाचं नाही आहे, आमच्याकडे वाजलं किंवा आमच्या मोबाईलमध्ये दिसलं तर आम्ही पेमेंट एक्सेप्ट करतो. नाही म्हणे भाऊ तुमच्या दुकानाचं नाव आलं, असं सांगून तो डायरेक्ट गाडीवर बसला आणि निघून गेला. त्याला अडवण्यासाठी मुलं आमच्या दुकानाचा कर्मचारी बाहेर जातो तोपर्यंत ते पसारून गेले, त्याच्या मागे गाडी घेऊन गेले पण ते.
बरं, कॅन कितीची होती ती?
कॅन 2350च्या जवळपास समजा, 2350ची कॅन होती. आणि विशेष म्हणजे हा प्रकार घडल्यावर मी लगेच ते व्हॉट्सअप ग्रुपवर टाकला, आमच्या ग्रुपला, किराणा असोसिएशनचा ग्रुप आहे, आणि आपल्या पोलीस स्टेशनचे जे योगेश भाऊ आहेत त्यांना पण फोन लावला. त्यांनी लगेच तत्काळ तिथे येऊन त्याची तपासणी सुद्धा सुरू केली. ग्रुपवर टाकल्यावर असं कळलं की मागच्या म्हणजे एक तासापूर्वी त्यांनी रेलुमन अँड सन्स या दुकानावरून पण तशी चोरी केली. 3-4 दिवसापूर्वी प्रवीण किराणा शिवाजीनगरमध्ये आहे, तसेच आशापुरी प्रोव्हिजन भडगाव रोडवर आहे, जोगेश्वरी जनरल आहे, भूषण किराणा आहे, अरुण विठ्ठल शेठ वाणी, हिरालाल नांडास मातृश्य यांच्याकडे सुद्धा मागच्या 2-3 महिन्यात हा प्रकार त्यांनी केलेला आहे.
हो, हो.
आणि प्रत्येक जण तोच म्हणतो निळी ज्युपिटर होती. आणि 4 ठिकाणचे जे फुटेज आम्ही पाहिले फुटेजमध्ये तोच व्यक्ती.
आता हे जे चोरी आता हे जे चोरी आहे एक एक दिवस झालेली नाही, ह्याच्या अगोदर पण चालू आहे.
हा.
मग त्यांनी पोलीस स्टेशन मध्ये येऊन दाखल केलं होतं का पहिले?
नाही, त्याचं कारण असं होतं, काय राहतं, एक म्युच्युअल अंडरस्टँडिंग राहते, एक 2000चं पेमेंट राहतं, गिराईक नेहमी येतो आणि तो आल्यावर जर आपण हा प्रकार बा एखाद्या वेळेस बँकेची काही प्रॉब्लेम येते, पेमेंट अटकलं असेल हे समजून बा उद्या येईल परवा येईल हे आपण गृहीत धरून आणि त्यांना सोडून देतो. पण जेव्हा ग्रुपवर आपण टाकलं हा प्रकार तर आपल्याला काय कळला की आपण सिस्टीम आहे किंवा जोपर्यंत आमच्याकडे पेमेंट दिसणार नाही तोपर्यंत देणार नाही. आणि त्यांना जेव्हा आपण अडवण्याचा प्रयत्न केला ते निघून गेले, म्हणून हा प्रकार उघडकीस आला.
पण बाकीच्या दुकानदारांच्या विश्वासावर हा पूर्ण चालतं आपलं. आपण उधारी
बरं, असे आता किती दुकानावर झालेले असं आपल्या पाचोऱ्यामध्ये?
सात दुकानावर झालेलं आहे, सात दुकानावर.
सात दुकानावर म्हणजे अंदाजा किती नुकसान झालेलं आहे सगळ्यांचं?
आता प्रत्येकाचं 2-2.5 हजार रुपयाचं जवळपास आहे ते कॅन. 2200 ते 2400 रुपयाचं जवळपास जसे रेट राहिले तसे.
बरं, तुम्ही आता पोलीस स्टेशनला निवेदन दिलं, निवेदनात काय काय सांगितलं निवेदनामध्ये?
निवेदनामध्ये हाच प्रकार सांगितला आहे आम्ही की बा हे सर्व जो प्रकरण झालंय या प्रकारामध्ये सेम व्यक्ती दिसतोय आणि सेम व्यक्तीला पकडणे यासाठी गरजेचं आहे की यापुढे अशा प्रकारची कोणी पुन्हा हिंमत करायला नको, व्यापाऱ्यांना फसवणूक करायला नको, त्यासाठी कारवाई झाली पाहिजे. आणि साहेबांनी सुद्धा आम्हाला आश्वस्त केलं. त्यांनी सांगितलं, आम्ही तुम्हाला मागच्या वेळेस सुद्धा सांगितलं होतं की ग्रुपमध्ये ऍड करा म्हणे आणि असा प्रकार झाला, तुम्हाला सगळे वाटतंय की लगेच ग्रुपवर टाका, लगेच आम्ही त्याची ऍक्शन घेऊ. त्यांनी एकदम म्हणजे आम्हाला सतर्कतेची भूमिका घेऊन आणि फुल सपोर्ट त्यांनी दाखवलेला आहे आम्हाला.
बरोबर. आता हे सगळे व्यापारी लोक आहेत. काल काल काय 2-3 दिवसापासून बरेच दुकानावर ते असेच ते दोन ते गाडीवाले या दुकानदारांना फसवतात, पेमेंट ऑनलाईन केलं असं भासवतात आणि त्याला ह्यांना जर दुकानदाराला समजलं की पेमेंट आले नाहीये तोपर्यंत त्याला थांब म्हणता म्हणता ते गायब होतात. अशी परिस्थिती पाचोऱ्यामध्ये 2-3 दिवसापासून चालू आहे. तर आज सगळेच व्यापारी पोलीस स्टेशनला येऊन निवेदन दिलेले आहेत. आता पुढे CCTVमध्ये जर आपण त्यांना बघितलं तर त्या त्या मुलांचे चेहरे स्पष्ट दिसत आहेत, गाडी पण दिसत आहे. तर ते तात्काळ म्हणजे त्यांनी सापडायलाच पाहिजे. आता बघूया आपण पोलीस स्टेशन पुढे काय कारवाई करते, किती दिवसात सापडते, आपण लक्ष ठेवून आहेत आपण. धन्यवाद.